टिळकनगर चेंबूर येथील टिळकनगर सहयोग सहकारी गृहनिर्माण सोसायटीतील नवीन सदनिका खरेदी केलेल्या सदस्यांनी शुक्रवारी संध्याकाळी निषेध आंदोलन पुकारून नवीन सदनिका धारकांवर बिल्डर आणि सोसायटीकडून होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवला. पुनर्विकासात इमारत बांधून पूर्ण करण्यासाठी विकासक नव्या सदनिका धारकांना अतिरिक्त घर विक्री करून पैसा उभारत असतो. अशात ज्या लोकांनी कर्जाने घर घेतली त्यांना रिडेव्हलपमेंटमध्ये घर मिळत नाही. अशीच परिस्थिती टिळकनगरच्या इमारत क्रमांक अठरा मधील नवीन सदनिका धारकांवर आल्यामुळे या सदनिका धारकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली. टिळकनगर सहयोग सहकारी गृहनिर्माण सोसायटीतील सदस्य विजय मोरे यांच्यासह तेवीस नवीन सदनिका खरेदी केलेल्या सदस्यांना म्हाडाचे deputy registrar, divisional joint registrar Mumbai विभाग, सहकारी मंत्री तसेच तहसीलदार आणि कार्यकारी दंडाधिकारी कुर्ला आदी सर्व आस्थापनांकडून मेंबरशिप विषयी आदेश देऊन सुद्धा सोसायटी आणि वरद वास्तू विकासकाने नवीन सदनिका धारकांना घर नाकारली आहेत. या त्रासदायक प्रकारांविरोधात या सदनिका धारकांनी निषेध आंदोलनाचा पवित्रा घेतला. चेंबूर टिळकनगर येथील टिळकनगर सहयोग सोसायटी इमारत क्रमांक अठराच्या सोसायटीच्या पुनर्विकासमध्ये झालेल्या वाढीव बांधकामामध्ये सदनिका विकत घेतलेल्या सर्व सदस्यांना बिल्डर आणि सोसायटीकडून त्रासदायक अन्याय केला जात असल्यामुळे शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता इमारत क्रमांक अठरा समोर लोकशाही मार्गाने निषेध आंदोलन करून आपले पक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी उपस्थित अन्यायग्रस्त सदनिका धारकांनी विकासक व सोसायटीच्या प्रती निषेध व्यक्त केला. टिळकनगर सहयोग सहकारी सोसायटीमध्ये येथील मूळ विकासक महालक्ष्मी बिंदू डेव्हलपर्सने या चोवीस सदस्यांना घर विकली होती. विकासकाच्या मृत्यूनंतर सोसायटीने वरद वास्तू विकासकाची निवड केली आणि नव्या पुनर्विकासात या चोवीस सदनिका धारकांचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे प्रकरण कोर्टात गेले. स्टे आणि स्टे मिळत असल्याने सदनिका धारक बेहाल झाले असून अखेर मुख्यमंत्री याविषयी लक्ष घालतील अशी अपेक्षा आता निषेध आंदोलनाच्या माध्यमातून रहिवासी करत आहेत. यावेळी विजय मोरे यांच्यासह तेवीस नवीन सदनिका धारकांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी भाजपा अनुसूचित जाती मोर्चा Mumbai उपाध्यक्ष स्नेहा भालेराव, आरपीआय राजेश कटारनवरे, काँग्रेस यतीन साळवी, विशाल बेले, मधुकर साळवी, टिळकनगर फेडरेशन ज्येष्ठ नागरिक समूह सुनील कनोजिया, शशिकांत मोरे आदीसह अन्य सामाजिक कार्यकर्ते व निषेध आंदोलनात उपस्थित होते.
नमस्कार. आज टिळकनगर येथे बिल्डिंग नंबर अठराच्या हे जे सगळे नागरिक इथे उभे आहेत यांच्यावर वर्षानुवर्ष कित्येक वर्षापासून वरद वास्तूवर जो बिल्डर आहे त्यांनी आणि बिल्डिंगच्या सोसायटीच्या कमिटी मेंबर्सने यांनी जो अन्याय अत्याचार केलेला आहे, कारण ह्या लोकांनी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं स्वतःचं घर असावं, कुणी कुणी सेकंड होमचं स्वप्न बघतं, प्रत्येकाचा आपला एक कष्टाचा पैसा तिथे गुंतवलेला असतो. आणि ह्या टिळकनगर कॉलनीमध्ये अशा रिडेव्हलपमेंट अनेक प्रकारे झालेल्या होत्या, अनेक लोकांनी वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये घरं घेतले. हा यांचा अपराध झाला का ह्या बिल्डिंगमध्ये घर घेण्याचा? इथे तो बिल्डर बिल्डरचा मृत्यू झाल्यानंतर बिल्डरचा जो मुलगा आहे आणि सोसायटीचे कमिटी मेंबर्स आहेत त्या लोकांनी ह्या लोकांना कढीपत्ता काढून टाकावा, भाजीतला तशा पद्धतीने ह्या लोकांना काढून टाकणं म्हणजे हा खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे या बिल्डिंगमध्ये. कारण हा जो बिल्डर आहे याने बिल्डिंग नंबर एक्क्याण्णव नव्वद नव्वदमध्ये सुद्धा चार वर्षाचं लोकांचं भाडं अशाच पद्धतीने डुबवलं होतं. म्हणजे कायम तो कुणाचा तरी त्याच्यावर वरद हस्त आहे. यांच्या सोसायटीला हे लोक जेव्हा कोर्टात गेलेत यांना कायदेशीररित्या काही यांच्याकडे म्हणजे अंमलबजावणीसाठी काही कारवाया झालेल्या आहेत, त्यांना तसे पुरावे दिलेत, पेपर सगळे त्यांच्याकडे असताना सुद्धा इथे पोलीस यंत्रणा पण का गप्प आहे मला हा प्रश्न पडतो. आणि इथे कुणीच कसं भाग घेत नाही. ह्या लोकांचे लाखोचे पैसे आणि एक आयुष्याची पुंजी इथे हे ज्येष्ठ नागरिक आहेत यांनी ह्या वयापर्यंत सुद्धा घराची मागणी करण्यासाठी इथे भांडायला लागतंय. म्हणजे हा मुद्दा काय आहे, या लोकांच्या मागे नक्की कुणाचा हात आहे? आणि हा जो टिळकनगरवासी, हे सगळे टिळकनगरवासी आहेत, कुणी ना कुणीतरी बाजूच्या बिल्डिंगच्या लोकांनी इथे गुंतवलेले घरा घरांसाठी गुंतवलेले पैसे आहेत, यांना जो यांच्यावर जो अन्याय आहे, मी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही जातीने ह्याकडे लक्ष द्या, कारण हा घराचा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या एका स्वतःच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यांची पुढच्या पिढीसाठी एक स्वप्न असतं आई वडिलांचं आणि ते पूर्ण हक्क ह्या मागे फार मोठा भ्रष्टाचार होतो. इतक्या कुटुंबांचा जो हक्क खालण्याचा प्रकार आहे आणि जो इकडचा कोण कमिटी मेंबर आहे तो त्या पद्धतीने फार मोठा भ्रष्टाचार करत आहे आणि त्याच्या भ्रष्टाचाराला आणखीन कोणी बळी बळी पडून सगळे गप्प आहेत का, हा माझा प्रश्न आहे. यांना न्याय मिळावा. आज हे हे फक्त झाकी आहे और पिक्चर बाकी आहे, नाही तर खूप मोठं आंदोलन आम्ही छेडू Mumbai मध्ये या लोकांच्या न्यायासाठी. इतकंच बोलते.
एकदा वीस पंचवीस वर्षापासून साहेब आमचे रखडपट्टी चालू आहे. आमची हक्काची घरं आम्हाला मिळत नाही आहेत. आमचा जुना बिल्डर ऑफ झाल्यामुळे आणि ब- सोसायटीने म मध्यंतरी आम्हाला अंधारात ठेवून सुरुवातीला आश्वासनं दिली, एकत्र येऊन पुनर्विकास करायचा आहे, तुम्हाला तुमची हक्काची घरं मिळतील अशी आश्वासनं दिली, पण अंधारात ठेवलं अक्षरशः. आम्ही गाफील राहिलो आणि ऐनवेळी नवीन बिल्डर आणला आणि सांगतात की आता तुमचा काय अधिकार नाही आहे, तुम्ही तुमच्या जुन्या बिल्डरकडे जा. आणि नवी आमच्या जुन्या बिल्डरचा त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी, रितसर अग्रीमेंट वगैरे होते, ते पण आता जुमानत नाही आहेत ते. आणि हे म्हणजे इलिगली त्या नवीन बिल्डरबरोबर पण ॲग्रीमेंट केलेलं आहे त्यांनी. आमचं पूर् पूर्वीची पॉवर ऑफ अटर्नी ते मानत देखील नाही आहेत ते. एवढे विचित्र आहेत लोक साहेब. आणि त्याच्यानंतर आम्हाला हे प- वेगवेगळ्या ऑर्डर मिळाल्या. आता लॅटेस्ट ऑर्डर आमची तहसीलदारांची आहे साहेब, ऑर्डर मेंबरशिप करून घेण्यासाठी. त्याच्या आधी पण एकदा ऑर्डर मिळाली होती, तेव्हा सांगितलं नाही की आमची सोसायटीची कागदपत्र आमच्याकडे नाही आहेत, आमचे पदाधिकारी कुठे बेंगलोरला गेले, तिकडे तिकडे राहतात, ते आम्ही देऊ शकत नाही, म्हणून त्यांनी थोडा वेळ मागून घेतला ते आणण्यासाठी. आणि वेळ तर काय असंच त्यांनी टाईमपास केला आणि नंतर सांगतात की आता हायकोर्टमध्ये मॅटर गेलं आहे, तुम्हाला हायकोर्टमधून काय ते रिप्लाय मिळेल ते. आणि आता high court through ministry, cooperative मिनिस्ट्रीमध्ये गेले, त्यांची पण ऑर्डर मिळाली आम्हाला, त्यांनी पण सांगितलं मेंबर्स करून घ्या.
ते काय कळत नाही आता. एवढे लोक एवढे मुजोर आहेत किंवा आणखीन बिल्डर मुजोर आहे, काहीच आम्हाला कळत नाही आहे. काय हे प्रॉपर ज्या ऑर्डर मिळाल्या आपल्या गव्हर्नमेंट बॉडीजकडून त्या पण फॉलो करत नाही आहेत. एवढं कोणाचं मोठं पाठबळ यांच्या मागे आहे तेच काही कळत नाही आहे. हां, आणि ह्या ऑर्डर्स आपल्या मिनिस्ट्रीच्या ऑर्डर पाळत नाही आहेत. एवढे संविधानापेक्षा आणि बाकी आणखीन आपल्या लॉ लिगल प्रोसि प्रोसिजरपेक्षा एवढे मोठे लोक आहेत का हे बिल्डर आणि हे बाकी कमिटी मेंबर्स जे ठराविक आहेत ते त्यांना सपोर्ट करतायत ते, आणि वीस पंचवीस वर्ष वर्षापासून जे आमचे हाल दिसत नाहीत का त्यांना?
एकच आहे की सगळे डॉक्युमेंट्स सोसायटीच्या मेंबरच्या फेवरमध्ये असताना त्यांना न्याय का मिळत नाही? न्याय ताबडतोब मिळायला पाहिजे ही आमची विनंती आहे.
आपले कर्ज काढून पैसे भरले होते, त्यांच्या क व्याज पण गेलेलं आहे, तरी पण त्यांना बेघर करतोय. बिल्डर मानत नाही, कुठची ऑर्डर मानत नाही, काय त्यांचं ऐकून घेत नाही आणि त्यांना भेटत पण नाही. जबरदस्तीने त्यांची बिल्डिंग तोडलेली आहे. तर त्यांना हक्काचं घर मिळून न्याय मिळावा ही विनंती.
न्यायप्रविष्ट आहे. तरी शासनाला विनंती आहे की शासनाने मध्यस्थीचा मार्ग अवलंबून विकासक, सोसायटी आणि जे रहिवासी आहेत त्यांना मध्यस्थी करून त्यांचा एक संगनमताने एक मार्ग काढावा आणि ह्या रहिवाशांना एक स्वतः हक्काचं घर मिळवून देईल याचा त्यांनी मार्ग काढावा.
वर्षापासून आम्ही ही लढाई लढतो आहे सोसायटीच्या मेंबर्सबरोबर, फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही या लढाईमध्ये आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळ्या ऑर्डर्स ह्या लोकांच्या बाजूने असूनसुद्धा प्रशासन ह्याच्यामध्ये दिरंगाई करते आहे आणि प्रशासन कुठेतरी एक बॅकफूटला येते आणि या माणसांचे जे ह्यांना जे आहेत, जे नागरिक आहेत त्यांना हे इथे हक्काचं जे घर मिळवून द्यायचं आहे ह्याच्यासाठी प्रशासन कुठेतरी सगळ्या ऑर्डर आहेत पण हे बिल्डर ह्याच्यामध्ये मध्य हस्तक्षेप करतोय आणि कमिटीला त्याच्यापासून या लोकांना दूर ठेवण्यात येत आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांचं जे हक्काचं घर आहे हे ह्यांना ऑन पेपर मिळावं. ह्यांच्याकडे रजिस्टर ॲग्रीमेंट आहेत, ह्यांनी घरं विकत घेतली आहेत, ह्यांच्याकडे सगळे पेपर्स आहेत. एवढं सगळं असूनसुद्धा जर बिल्डर बोलतो, जर सोसायटी बोलते की आम्ही यांना ओळखत नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट नाही आहे. ॲक्च्युली हे लोक इथेच राहणारे सगळे नागरिक आहेत. आम्ही अठरा नंबर ह्या या लोकांना आम्ही लहानपणापासून बघतोय, हे सर्व या बिल्डिंगमध्ये राहतात आणि बिल्डर म्हणतो आणि सोसायटीवाले म्हणतात की आम्ही यांना ओळखत नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या माध्यमातून या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि यांना यांचं हक्काचं घर मिळावं. धन्यवाद.
म्हणायचं आहे की हे न्यायप्रविष्ट प्रकरण असलं तरी, कारण न्यायाने आपली बाजू मांडलेली आहे, प्रशासकाने बोला किंवा ॲडमिनिस्ट्रेशन बोला किंवा तहसीलदारने, तर मग ते न्यायप्रविष्ट जे आहे ते फॉ फॉलो काय नाही होतं आहे, कारण ते ऑर्डर फॉलो काय नाही होतं आहे. बस एवढंच आहे. फक्त मी स्वतःच्या रहिवाशांना विनंती करेन म मनापासून की हे पण तुमच्यापैकीच तुमचे भावबंध आहेत, समोरासमोर बसा, विकासकाने, सोसायटीच्या रहिवाशांनी आणि हे जे ज्यांना न्याय पाहिजे आणि जे न्यायाचे हकदार आहेत त्या लोकांनी बसून आपले प्रकरण सॉल्व्ह करावे. चर्चेतूनच सगळे प्रश्न सुटतात, कारण कुठले हेवे दावे करून प्रश्न सुटणार नाही. हा सत्याची बाजू असेल तर त्यांना ते त्यांचा विजय हा अंतिम आहे, पण जनसंवाद आणि सुसंवाद असंच माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की जे कोणी आहात ते समोरासमोर बसा. मी या लोकांना पण बोलील की जेव्हा केव्हा तुम्हाला तुम्ही बसाल तेव्हा आम्हा सर्वांना बोलून समोरासमोर बसवून ते न्यायपर्यंत बसते असेल ते चर्चेमधून सोडवा.
सोसायटीतली ही सगळी कहाणी ऐकून मी एक ज्येष्ठ नागरिकाचा अध्यक्ष आहे ह्या ह्या कॉलनीमध्ये. ह्या लोकांची कहाणी ऐकून मुख्यमंत्र्यांनी हे मनावर घेतलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी हे नाहीच घेतलं तर मग आम्ही यांच्याबरोबर, ह्या आमच्या आई बहिणी भाऊ आहेत, आज ह्या अशा वाऱ्यावर पडल्या आहेत, इथं रड रडतायत आणि काय काय वरती लोक गेले, म्हणजे वरती म्हणजे मरण पावले आहेत. ह्यांची तर मुख्यमंत्र्यांनी ह्यांच्याला दया नाही आली तर आम्ही यांच्याबरोबर आम्ही लोक आत्मदहन करायला आम्ही तयार आहोत. हे ज्येष्ठ नागरिक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा साहेब, आमचा निषेध. आम- आम्हाला आमचे हक्काचे घरं मिळावे, म- त्यासाठीच आम्ही हे मंत मंत्री महोदयांना असा आव्हान करतो की साहेब, आम्हाला आमचे घरं मिळवून द्या. का सगळे हायकोर्टचे ऑर्डरला पण हे बिल्डर मानत नाही. अठरा नंबरमध्ये, बिल्डिंग नंबर अठरामध्ये आमचे चोवीस मेंबरनी घरं खरीदलेले एक्सटेन्शनमध्ये आणि आता ते नवीन जो बिल्डर आला आहे वरद वास्तू म्हणून, तो आम्हाला नकारतोय आणि आता हे हा, तो नाही देत आता.
तो आम्हाला देत नाही.
ते ना छत्तीस लोक ऑलरेडी जुनी सोसायटी होती, राहत होते. एक्सटेन्शनमध्ये आम्ही पुढे पाठीमागे त्यांची जागा वाढवून त्यांनी आम्हाला चोवीस घरं आम्हाला दोन माळ्याची बांधून दिलेली होती. घरं पूर्ण तयार झालेली होती. दोन हजार तीनचं आमचं पजेशन लेटर होतं. आम्हाला पजेशन लेटर पण त्यांनी बिल्डरनी दिलेलं होतं. आणि याच्यानंतर बिल्डर आणि सोसायटीमध्ये काय चाललेलं आम्हाला काय माहिती नाही. दोन तीन वर्ष त्यांचं काम बंद झालं आणि नंतर आम्ही आमच्या घरामध्ये आमच्याकडे लॉक होतं, आम्ही रोज येत होतो जात होतो, आमचं सामान होतं, आमचं भ- भरपूर लाईट आणि पाणी नसल्यामुळे तिथे आम्ही रात्र घालवू शकलो नाही तिथे. आणि आम्ही दुपारी कधीतरी यायचो जायचो, आम्ही करायचो. आणि असे सर दोन चार वर्ष निघून गेली. दोन हजार दहा गेलं, अकरा गेलं आणि पंधरामध्ये परत आम्ही आमच्याकडून काही आम्ही हायकोर्टामध्ये गेलो, सिव्हिल कोर्टामध्ये गेलो, आम्ही माडामध्ये गेलो आणि माडामधून आम्हाला ऑर्डर मिळाली मेंबरशिपची. याच्यानंतर मल्होत्राकडून आम्हाला ऑर्डर मिळाली, त्यांनी मिनिस्ट्रीमध्ये गेले, मंत्रालयाकडून ऑर्डर मिळाली आम्हाला. सगळ्या ऑर्डरी आज आमच्याकडे ओरिजिनल ऑर्डरी आहेत. आम्ही पोलीस प्रोटेक्शनसाठी आम्ही गणपतीच्या काळामध्ये गेलो होतो, ते म्हणा लागले गणपतीचा काळ चालू आहे त्यामुळे आता पोलीस प्रोटेक्शन नाही. आणि त्यांनी तिथं काय केलं माहिती नाही आणि आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देऊ शकले नाही. आणि आमचे म्हाडाचे अधिकारी हेमंत गंगावणे देखील आले होते. म्हणजे ते म्हणा लागले सोसायटीपर्यंत चला, मी रजिस्टरमध्ये तुमची नावं लिहायला मी तयार. तिथे रजिस्टर त्यांनी दिलं नाही आणि पोलीस प्रोटेक्शन आम्हाला मिळालं नाही. त्यावेळी आमचं काम राहिलं. आणि याच्यानंतर त्यांनी हायकोर्टामध्ये तो तिथे जाऊन स्टे आणला आणि स्टे असताना त्यांनी बंद केले घर आमची पाड हे काढलेले पाडलेले तर ना घर घर म्हणून. आणि अटॅकनी दोन हजार वीसमध्ये माझे मिस्टर गेले आणि आम्ही टीचर होतो, जवाहर विद्यालयामध्ये आम्ही शिक्षक होतो. असे आहेत माझ्या मिस्टरांचं.
वर्ष झाले आहे इथे घर घेतलेलं आहे आणि सगळे आमचे कागद एकदम प्रॉपर आहेत, काही सगळं आहे आणि आमच्यामुळे स्टॅम्प ड्युटी सगळं काय आणि आमच्यामुळे जुन्या सोसायटीवाल्यांना फायदा मिळाला आहे. आणि ते लोक आता म्हणतात तुम्हाला ओळखत नाही आणि बिल्डर त्यांना पैसे देऊन तो हे करतोय, त्यामुळे ते आम्हाला ओळखत नाही म्हणा, पण आम्हाला आमचं घर पाहिजे, हक्काचं आहे आणि आम्ही मेहनतीने घेतलं आहे आणि स्वतः भाड्याने राहतोय, स्वतःचं घर असून सुद्धा.
तेव्हा आम्ही घर कर्जानेच घेतले ना घर आणि क कर्ज लोन पास सगळं झालं, पण अजून हा आम्हाला घर देत नाही. आणि जेव्हा प्रॉपर आहे तेव्हाच तर बँकेने लोन पास केलं ना. आणि हा म्हणतो ब- हे नाही ते नाही, म्हणजे असं खोटे आरोप करतोय, म्हणजे त्याला आम्हाला द्यायचं नाही म्हणून खूप खोटा गेम खेळतोय. पण आमचं हक्काचं घर ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आणि मंत्री साहेब आहेत, त्यांनी पण आमच्या घरासाठी खूप प्रयत्न करावे, आम्हाला आमचं हक्काचं घर मिळावं हीच आमची प्रार्थना आहे.
वर्ष होती त्या रूममध्ये. माझा मिस्टर टेन्शननी वारले. ते लोक अ, पाणी नाही, लाईट नाही, घडी घडी कट करायचं, हा टेन्शननी मी इथेच भाड्याने घेतली होती, भाड्याने घेतली आणि ते माझा मिस्टर वारले. आता मी मशीन शिलाई करून करून कोर्टाचे पैसे भरते. किती भरू मी कोर्टाचे पैसे? आणि ह्यांना बोलते आमचा हक्काचा घर द्या, देत नाही. मंत्री तुम्हाला हेच बोलते मी, माझा हक्काचा मला घर द्या, बस एवढीच.
अम, आता जे जे सगळ्यांनी सांगितलेलं आहे, ही प सत्य परिस्थिती जी तुमच्या आम्ही इथे सगळ्यांनी आम्ही मिळून ती तुम्हाला सांगितलेली आहे की आमचे जे आमचं एकच आव्हान आहे की जे पंचवीस वर्ष काढली आणि इथे ख भरपूर सिनियर सिटीजन आहेत, ज्या लोक अजून पण कोर्टाच्या पायऱ्या ब- द- च- फेऱ्या मारत आहेत आणि सगळे ऑर्डर असून देखील आमचा हक्क आम्हाला भेटायला पाहिजे, हीच आमची विनंती सगळ्यांकडून आहे मंत्री साहेबांकडे की आमचे घर आम्हाला लवकरात लवकर भेटणं आणि ह्यातून आम्हाला अ, योग्य मार्ग दाखवून आमचं जे जे घर आहे ते आम्हाला अ, भेटणं हीच विनंती आहे. प्लीज ही विनंती लवकरात लवकर तुम्ही बघा आणि आम्हाला ह्याच्यातून बाहेर काढा.
तर आम्ही अ, म्हाडाकडे पाठपुरावा केलेला आहे. दोन हजार पंधरामध्ये म्हाडाने आम्हाला ऑर्डर दिली होती की मेंबरशिपसाठी, त्याला ह्या लोकांनी रिजेक्ट केलं. पुन्हा दोन हजार बावीसमध्ये म्हाडाने ऑर्डर दिली मेंबरशिपसाठी, मग जॉईंट रजिस्ट्रारने परत ऑर्डर दिली मेंबरशिपसाठी, मंत्रालयाने ऑर्डर दिली मेंबरशिपसाठी. एवढ्या ऑर्डर्स असताना सुद्धा आणि हायकोर्टमध्ये केस चालूच आहे अजून. हायकोर्टमध्ये तर अजून तीस तारखेला पुन्हा केस आहे. म्हणजे मेंबरशिपची ऑर्डर मिळाली तेव्हा पोलीस प्रोटेक्शनला वेळ लागल्यामुळे बिल्डर पुन्हा हायकोर्टमध्ये गेला, नाहीतर त्याच वेळेस आमची आत्ता मेंबरशिप झाली असती. खरं बघायला तर तेव्हाच आम्हाला शेअर सर्टिफिकेट मिळालं असतं, परंतु त्या डिलेमध्ये तो पुन्हा हायकोर्टमध्ये गेला आणि हायकोर्टमध्ये गेल्यामुळे आता पुन्हा केस सुरू झाली आहे. म्हणजे हे केस केस खेळत राहायचा असा प्रकार झालेला आहे.
म्हणजे तो आम्हाला हा रखडपट्टी आहे, म्हणजे त्याला आम्हाला सगळीकडून कंगाल करून सोडायचं आहे, सगळीकडून त्रास द्यायचा आहे आम्हाला,
रखडपट्टी रखडपट्टी. आता सर सिटी सिव्हिलमध्ये पण सिटी सिव्हिलमध्ये केस चालू, हायकोर्टमध्ये सारख्या तारखांना तिथं जाऊन थांबावं लागतं.
म्हणजे सगळीकडून आम्ही हैराण होऊन आहे ना आम्ही जावं.
कंझ्युमर कोर्ट आहे, स्टेट कमिशन आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।